चला तर तुमचं माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज मी इथं 1 किलो चिकनची छान रस्सा भाजी बनवणार आहे. तर त्याचाच हा डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप याने हेल्प होणार आहे. आणि त्यानंतर एक सुंदर असा मसाल्याची मी इथे रेसिपी सांगितलेली, तीसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. तर इथं 2 चमचे तेल घेतले, त्यानंतर एक मोठा कांदा छान बारीक चिरून आणि कोथिंबीरसुद्धा छान बारीक चिरून यामध्ये घातलेली. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा, त्यानंतर यामध्ये हळद घालायची. तर नॉनव्हेजच्या कोणत्याही भाज्या असल्या ना त्यामध्ये हळद थोडीशी जास्त घालायची. त्यामुळे काय होतं ना, त्याचा जे स्टॉक आपण जे चिकनचा किंवा मटनचा तयार करतो त्याला छान रंगसुद्धा येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. का तर यामध्ये आपण सुरुवातीला काही एवढे जास्त मसाले घालत नाही, त्यामुळे हळद थोडीशी जास्त घालायची. आणि चिकन किंवा मटन व्यवस्थित परतायचं. जितकं छान तुम्ही परताल ना तेवढी छान ही भाजी होते. तर इथं मी 2-3 मिनटं व्यवस्थित परतले. इथं मी आत्ता लगेच मीठ घालणार नाही, तर मीठ घातलं की लगेच पाणी सुटतं आणि जी परतण्याची जी प्रोसेस असते ती कमी होते आणि लगेच ती कुकिंग चालू होते बरं काय. म्हणजे काय होतं ना, मग त्या जे चिकनचा थोडासा असा स्मेल असतो ना तो तसाच राहतो आणि भाजी कुठेतरी असा वेगळाच त्याला वास येतो. त्यामुळे तसं होऊ नये म्हणून व्यवस्थित परतायचं. जे चिकनला थोडंसं पाणी सुटलं ते छान मी थोडंसं आटवून घेतलं, त्यानंतर यामध्ये गरम पाणी करून घातले. तर पाणीसुद्धा बऱ्यापैकी छान गरम असलं पाहिजे. तर इथे बघा लगेच भाजीला ह्या उकळी आलेली आहे. तर अशाच पद्धतीचं पाणी व्यवस्थित गरम करून यामध्ये घालायचं. इथे बघा व्यवस्थित मी पाणी घातले, लगेच उकळायला चालू झाले बघा. तर यामध्ये आता मी घालणार आहे मीठ. तर इथं मीठ थोडंसं मी जास्त घातले इथे बघा, का तर हा स्टॉक आहे ना मी माझ्या मुलीसाठी व्यवस्थित काढून ठेवणार आहे, का तर ती लहान आहे, ती जास्त तिखट वगैरे खात नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी व्यवस्थित काढून ठेवावं लागतं. तुम्ही इथे जर तुमच्या घरात लहान मुलं नसले तर इथला स्टॉक तुम्ही थोडासा कमी करू शकता. ही भाजी अगदी 5 ते 6 माणसाला छान पुरते 1 किलो चिकनची. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित परतल्यामुळे चिकन ह्या स्टॉकला बघा किती छान तवंग आलेला आहे. यामुळे आपल्या भाजीलासुद्धा छान तवंग येतो आणि चवसुद्धा छान होते. तर चला आता मसाला बनवूया. तर इथं मसाल्यामध्ये जी फुटाण्याची डाळ असते ती डाळ 2 चमचे घेतलेली, त्यानंतर खोबरं अर्धी वाटी छान चिरून घेतले आणि तीळसुद्धा घेतले होते. इथं खडा मसाला बघा, एक दालचिनीचा तुकडा, तेजपान आणि धने, लवंग, मिरी छान व्यवस्थित हे भाजून घ्यायचे. ही मीडियम गॅसवर छान भाजलं ना की यामधला सुगंध बाहेर येतो, त्यामुळे आपल्या भाजीला चव छान येते. यामध्ये तुम्ही थोडंसं शहा जिरं वगैरे घालू शकता. भाजी कमी बनवायची असेल तर लवंग मिरी तुम्ही कमी करा, त्याने भाजी चरचरीत होते. इथं आता छान मी खोबरं देखील भाजून घेणार आहे. खोबऱ्यावर तेल घातलं की खोबरं पटकन भाजलं जातं आणि व्यवस्थितसुद्धा भाजलं जातं. इथे बघा व्यवस्थित मी खोबरं भाजून घेतले. अगदी अशाच तांबूस रंगावर खोबरं छान भाजायचं. त्यानंतर यामध्ये तीळ आणि फुटाण्याची डाळ देखील घालून घेतली मी, ही सुद्धा छान भाजायची. ते मसाले तुम्ही जितके छान भाजून घ्याल ना मीडियम गॅसवर तितकी सुंदर भाजी बनवून तयार होती. जे हे मी कोरडे मसाले भाजून घेतले होते ते व्यवस्थित मी आता तेलामध्ये मिक्स करून व्यवस्थित ते देखील भाजून घेणार आहे.
आता हे छान मी भाजून एका साईडला काढून घेतले. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून उभा, तो देखील मी छान भाजून घेणार आहे. तर व्यवस्थित कांदा देखील भाजून घ्यायचा. इथे फुटाण्याची डाळ वापरल्यामुळे काय होतं ना, भाजीला छान दाटसरपणा येतो आणि चव देखील छान येते. कांदा देखील मी छान भाजून घेतला आहे. तर हे वाटण बघा, एकदम छान हे वाटण तयार आहे. हे वाटण तुम्ही मिक्सरमधून बारीक करून तेलामध्ये परतून अगदी 10 दिवस ठेवू शकतात, इतकं छान हे टिकून राहतं. तर मी सुद्धा खूप वेळेस हे ठेवून पाहिलेलं आहे की ह्याची टेस्ट चेंज होते का, तर अजिबात चेंज होत नाही. यामध्ये तुम्ही इतर भाज्या पण बनवू शकता. तर इथं मी चिकनचा मसाला घेतला आहे आणि त्यानंतर मटनचा मसालासुद्धा एक छोटा चमचा घेतलेला आहे आणि घरगुती लाल तिखट 2 मोठे चमचे भरून घेतलेले आहेत. ते तुमचा घरातला जो मसाला असेल तर त्याची तिखटाची क्वांटिटी किती, काही मसाले खूप तिखट असतात, काही कमी तिखट असतात, त्या अंदाजाने तुम्ही तो मसाला घेऊ शकता. इथे भाजीची क्वांटिटी मला आज जास्त बनवायची, त्यामुळे इथे मी मोठा चमचा 2 घेतलेले मसाल्याचे. त्यानंतर एक छोटा चमचा मीही घेतलं होतं मीठ मसाला आणि एक मोठा चमचा भरून चिकन मसाला. हा मसाला व्यवस्थित परतावा म्हणून यामधला जो स्टॉक आहे तो मी थोडासा यामध्ये घालून घेतला आहे. यामुळे मसाला व्यवस्थित परतायला मदत होते. तर अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हा मसाला मी छान 5 ते 6 मिनटं व्यवस्थित परतून घेतला आहे. इथे पाहू शकता किती छान हा मसाला परतला आहे. अगदी असाच परतून घ्यायचा, म्हणजे भाजी खूप छान होते. इथे मी स्टॉक काढून घेतलेला आहे जरासा आणि नंतर यामध्ये हे सर्व मसाला मी घालून घेतला आहे. भाजी कमी बनवायची असली तर हा मसाला तुम्ही काढून ठेवा. यामध्ये तुम्ही फिशचं कालवणसुद्धा बनवू शकता किंवा दुसरे अंड्याची वगैरे भाजीसुद्धा बनवू शकता, खूप जास्त छान होते. तिथं पुन्हा मी थोडंसं पाणी गरम करून घेतले. नॉनव्हेजच्या भाज्यांना अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. कढईत मसाला खूप होता त्यामुळे कढईमध्ये हे पाणी गरम मी घालून नंतर पातेल्यामध्ये ओतून घेतले. इथे हलवून बघायचं, कुठं गुठळी वगैरे तर मसाल्याची राहिली नाही ना, हे चेक करायचं. व्यवस्थित रस्सा हलवून घ्यायचा, नंतर टेस्ट करून थोडंसं मीठ घालायचं. हे बघा, व्यवस्थित मी ही भाजी व्यवस्थित कडवून घेतली. तर तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त ही भाजी बनवून तयार झाली होती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्हाला जर माझ्याकडून एखादा पदार्थ शिकायचा असेल तर तुम्ही मला तशी कमेंट करा, मी तुमच्यासाठी नक्की बनवेन. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या.